आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हिंगोलीवरून पुण्याकडे जाणाऱ्या बस क्रमांक एम एच वीस बी एल तीस चौऱ्याण्णव आणि जालना शहरातून सिंदखेडकडे जाणाऱ्या ब्रेंझा एम एच एकवीस बी डी एकाहत्तर एकाहत्तर या दोन वाहनांचा सोमवार दिनांक एकोणतीसच्या रात्री अकरा वाजेच्या सुमारास जालना शहराजवळ असलेल्या नाव्हा चौफुलीवर अपघात झाला. या अपघातामध्ये बस रस्त्याच्या बाजूला जाऊन उलटली आहे, तर ब्रेंझाच्या समोरच्या भागाचा चेंदामेंदा झालेला आहे. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झालेली नाही, परंतु दोन्ही वाहनामधील प्रवाशांना चांगलाच मार लागलेला आहे. बसमधील सोळा प्रवासी सामान्य रुग्णालयात उपचार घेत आहेत, तर ब्रेंझामधील प्रवाशांना खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. हिंगोली येथून साडेसहा वाजेच्या सुमारास निघालेली ही बस जालना शहरातील नावा चौफुलीवरून कन्हैयानगर मार्गे बस स्थानकात येत होती. दरम्यान नाव्हा चौफुलीवर आल्यानंतर या बसला मध्यभागी जालन्यातून येणाऱ्या ब्रेंझाने धडक दिली आणि त्यामध्ये हा अपघात झालेला आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक रोहिदास निकम यांनी सहकाऱ्यांसह धाव घेऊन वाहन व्यवस्था करून दिली आहे. रुग्णांना हॉस्पिटलमध्ये नेण्याचे काम रुग्णवाहिका चालक आनंद भोरे यांनी केले. सामान्य रुग्णालयामध्ये डॉक्टर संतोष जायभाये आणि डॉक्टर आरिफ शेख यांनी रुग्णांवर उपचार केलेले आहेत. याविषयी सविस्तर माहिती देत आहेत डॉक्टर संतोष जायभाये.
आता आम्हाला अ, माहिती मिळाल्यानुसार असा आम्हाला एक मेसेज आला की नाहवा फाट्याजवळ मंठा चौफुली क्रॉस केल्यानंतर एका बसचा, जी हिंगोली पुणे बस होती, तिचा नाव सिंदखेड राजा रोड जो आहे नावा फाटा, तिथे त्या गाडीला अ, स- शहरातून येताना अ, मागच्या बाजूला धडक लागल्यामुळे अपघात झाला आणि गाडी जी आहे ती अ, रोडच्या खाली गेल्यामुळे काही रुग्णांना दुखापत झाली. ज्या गाडीचे जे आहेत ना कंडक्टर बळीराम शंकरराव डांगे होते आणि भीमा तुळशीराम खिल्लारे हे ड्रायव्हर होते. त्यांनी या घटनेबद्दल सांगितलं. त्यांना पाठीला आणि मणक्याला मार लागलेला आहे. आणि जे प्रवासी आहेत तर एकंदरीत बसमध्ये अठरा प्रवासी होते. त्यापैकी वंदना अश्रुबा आरन अ, ह्या आणि हिवरखेडा औंढ्याच्या रहिवासी होत्या आणि गणपत देवराव जगताप हे आळंदीचे प्रवासी होते. या दोघांना अ, आपण भरती केलेला आहे आणि त्यांना उजव्या खांद्याला जे आहे तो मार आहे आणि त्यासाठी त्यांना पुढील उपचारासाठी आपण दाखल केलेला आहे. गणपत अ, जगताप म्हणून जे महाराज आहेत तर पासष्ट वर्षाचे प्रवासी आहेत आळंदीचे, त्यांना डाव्या मनगटाला मार लागलेला आहे, त्यांच्यावरही उपचार चालू आहेत. अ, कंडक्टर आणि अ, कंडक्टर डांगे आणि ड्रायव्हर जे आहेत खिल्लारे यांना पण पाठीला आणि मणक्याला थोडासा मार आहे, तर त्याची शहानिशा करण्यासाठी पुढील उपचारांसाठी त्यांना पण भरती केलेला आहे. बाकी जे प्रवासी आहेत त्यापैकी दहा ते बारा प्रवाशांना मुका मार आणि काही जखमा खरचटलेल्या लागलेल्या आहेत, किरकोळ जखमा आहेत आणि त्यांना ओपीडी बेसिसवर आपण पूर्ण उपचार दिलेले आहेत. मी आणि डॉक्टर आरिफ सर आम्ही सध्या उपचार करतोय आणि रुग्णांवर देख देखरेख करतो आहोत. त्यांचे सर्व उपचार आहेत आणि कुणालाही गंभीर धोका नाही. ज्यांचा अपघात झाला त्या कारचे जे प्रवासी आहेत, तर दोन मुलं आणि दोन सहप्रवासी होते त्यामध्ये, ते खाजगी रुग्णालयात गेलेले आहेत. त्याच्याबद्दल आता सध्याच काही सांगता येणार नाही, तर त्यांची माहिती घेऊन आपल्याला कळवू.
काय नाव सर आपलं?
मी डॉक्टर संतोष जायभाये, मी अस्थिरोग तज्ज्ञ आहे आणि डॉक्टर आरिफ सर हे वैद्यकीय अधिकारी आहेत. अपघात विभागामध्ये आम्ही रुग्णांना सेवा देतो आहोत. आमचे कर्मचारी आणि स्टाफ यांनी तात्काळ त्यांनी वार्डातून येऊन आम्हाला मदत केली आणि सगळ्या रुग्णांवर आपण उपचार केलेले आहेत.
अपघातामधील जखमी प्रवाशांची नावे आणि सविस्तर माहिती वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com किंवा प्ले स्टोअरवरून आमचे ॲप डाउनलोड करा.